मी यश दिनेश गिरजे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा काळबादेवी. मी इयत्ता सातवी शिकत आहे. विकसित भारत बिल्डथॉन 2025 या अंतर्गत स्वदेशी या विषयावर आधारित नैसर्गिक वस्तूंचा वापर करून साबण तयार करणे.
नमस्कार, मी अन्वी विनय मयेकर, इयत्ता सातवी. आमच्या टीमचे नाव आहे आत्मनिर्भर रथ. ह्याचा अर्थ असा होतो की प्रगती आणि गतीच्या भावना निर्माण करणे.
नमस्कार, मी शुभ्रा गणेश भोळे, इयत्ता सहावी शिकत आहे. आमच्या प्रकल्पाची थीम ही आहे, शुद्ध, नैसर्गिक आणि देसी संकल्पनावर आधारित उत्पादन करणे.
नमस्कार, माझे नाव आरोही सुचित मयेकर. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. आमच्या प्रकल्पाचा उद्देश आहे रासायनिक पदार्थांपासून दूर राहून स्वदेशी व नैसर्गिक वस्तूंचा वापर करणे. हे आपल्या आरोग्यासाठी चांगले असते. यासाठी आम्ही हा उपक्रम राबवित आहोत.
धन्यवाद. नमस्कार, मी अन्वी विनय मयेकर, इयत्ता सातवी. आमच्या प्रकल्पाचे साहित्य: साबण बेस, सुगंधी उटणे, व्हिटॅमिन ईच्या गोळ्या, चंदनाचे अत्तर, गाळणी, बदामाचे ऑइल, साबणाचा साचा, द्रवणाचे कुणे.
माझे नाव मंथन गोवर्धन पारकर. आता आम्ही साबण बेसचे बारीक तुकडे करून घेऊया. बारीक तुकडे केल्याने बेस वितळणे सोपे जाते.
आपण आता साबण बेस मेल्ट करण्याची प्रक्रिया करत आहोत. हा बेस आता वितळत आहे. यांमध्ये आपण आता सुगंधी उटण्याची पावडर टाकली, ती एकजीव करून घेऊया. यांमध्ये आपण बदाम तेल टाकूया. ते स्निग्ध असते व त्वचेला सुगंध व तजेला देते. आता आपण सुगंधी वास यावा म्हणून चंदन अत्तर टाकूया. हे सर्व एकजीव करूया. हे मिश्रण तयार होत आहे. तयार झालेले मिश्रण साबणाच्या साच्यात ओतूया.
नैसर्गिक साहित्यापासून साबण तयार करणे या प्रकल्पाचा उद्देश हा आहे की निसर्गातून मिळणाऱ्या साहित्याचा वापर आपल्या जीवनासाठी करणे. सुगंधी उटणे पावडर बनवण्यासाठी हळद, बेसन, गुलाब पाणी, खसखस, जायपत्री, मुलतानी माती, कापूर, लवंग या साहित्याचा वापर करून पावडर बनवली आहे. तसेच व्हिटॅमिन ईची टॅबलेट वापरली आहे. त्वचेचा ओलावा राखणे, कोरडेपणा कमी करणे, सूर्यकिरणांपासून त्वचेचे रक्षण व्हावे यासाठी व्हिटॅमिन ई या टॅबचा उपयोग केला आहे. सुगंधासाठी चंदन अत्तर व बदामाचे तेल यांचा उपयोग केला आहे.
त्वचेची चमक व तजेलदारपणा येण्यासाठी बदामाच्या तेलाचा वापर केला आहे.
या उपक्रमाबरोबरच आम्ही परिसरातून मिळणाऱ्या वनस्पती कडुनिंब, ॲलोवेरा, पपई, गुलाब यांच्यापासून सुद्धा साबण तयार करण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. या उपक्रमामुळे नवीन कल्पना सुचली, गटात काम करण्याचे कौशल्य विकसित झाले, पर्यावरण आणि समाजाची जबाबदारी समजली, स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा आत्मविश्वास मिळाला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी पदवीधर शिक्षक श्री आरेकर सर यांचे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन लाभले.